मग मनोज जरांगे पाटलांचा जे दोन वर्षापासून लढा सुरू होता ते आता यशस्वी झाला असं म्हणायचं का तुम्हाला?
म्हणावंच लागेल आता आम्हाला, कारण ज्या अर्थी जे आर का दिला हे केला आहे त्या अर्थी यशस्वीच म्हणावं लागेल बिचाऱ्याचा, है की नाही? आमचा समाजच झोपी गेलेला आहे. समाजाला जर कळालंच नाही समजा ओबीसीला, तर त्या अर्थी तोच सक्सेस म्हणायचं
नाही, ही मराठ्यांची हार अ, जिंक जिंकणं आहे आणि ओबीसींची हार आहे का? का ओबीसी हारलेत म्हणजे जे आंदोलन तुम्ही दिल्ली
शंभर टक्के ओबीसीची हारच म्हणायचं. जर ओबीसी जागा नाही झाला तर शंभर टक्के हार म्हणायचं.
आता तुमचं या ठिकाणी उपोषण सुरू आहे, या उपोषणाची दखल घेतली जाते का आणि कोणी भेटायला आलं का?
आता अजून तरी शासनाचं कोणी काय सरकारचं आलेलं नाही आणि जोपर्यंत सरकारचा प्रतिनिधी कोणी येत नाही, आम्हाला लेखी देत नाही, भले आम्ही मेलोत बी चौघजण बरं का, तरी आम्ही मागं हटत नाहीत. कारण आम्हाला धाक कोणता आहे आजचा नाही, आता आमचे पोरं करते झालेत, त्याला कळण किंवा बाप झाटला होता, पण नातू पण तू जर आमचे जर उद्या म्हणले तर आमच्या लेकराला ते हाणतील किंवा तुम्ही नेमकं हे आरक्षण जाऊ तर तुम्ही कोण्या खोलीत झोपलेले होते, हा, तर हे उत्तर देण्याकरता काहीतरी आम्हाला करणे. हा,
आता अ, सरकारच्या वतीनं किंवा प्रशासनाच्या वतीनं तुमची दखल घेतली जात नाही, या गोष्टीचं वाईट वाटतं का?
आता वाईट तर मस्त वाटतं, पण एक एकूण वाईट वाटतं आणि एक एकूण काय वाटतं की बाबा म्हणजे पहिलं आधी हे वाटतं की बाबा चूक कोणती केली आम्ही की देवेंद्र फडणवीसनी शंभर टक्के ओबीसी समाजाला फसवलं का, की ओबीसी माझा डी एन ए म्हणून मतदान घेतलं, मुख्यमंत्री झाला, उपमुख्यमंत्री मराठ्याचे दोन केले, हो, आणि बाकीचा ओबीसी सगळा याच्यावर म्हणजे गंगात आपला समुद्रात बुडायला चालिला.
आता अं, बारामतीमध्ये सुद्धा ज- मोर्चा असणार असते घोषणा केली आहे, काय सांगाल?
उद्या एक हा
होणारच ना, होणारच आहे. आम्ही पण त्या गोष्टी चालूच आहेत सगळ्या. ऐका, सगळ्यांनी एकत्र ओबीसी समाजाने येणं आणि एकत्र येऊन त्याच्या लेकरा बाळाकरता कुठं जर विचारपूस झाली तर त्याच्या भवित्याकरता काहीतरी यातल्या जे पाच चार दोन काही मागण्या असत्यान, काही मंजूर होत्यान, काही आपल्या ओबीसी समाजाला राहत्यान, हे हेतू आहे. आणि याच्याकरता सगळ्या ओबीसीनी एस सी एस टीनी एकत्र येणं गरजेचं आहे. मी नेहमी सांगत असतो की बाबा हो, जर एकदा पहिला पहिल्या कडीच्या शेंडा ज जित्राबानी खाल्ला काय, गाढव पली कडीला आलं आणि कडीला गाढवानी घासाचा शेंडा खाल्ला का तर आखा वाफा खात असतंय. तसं आता हे गाढव आखा वाफा खायला लागले.
ना, थोडक्यात सुरुवात झाली बुवा.
सुरुवात झाली सुरुवात झाली. ते पुन्हा त्या घनसावंगीचा एक आमदार नवीन आता आल्याला, पुन्हा ते हे पैठ औरंगाबादचा खासदार, पैठणचा आमदार, हे यांनीच केलं नाही, प्रस्थापित लोकांनीच केलं ना सगळ्यांनी. हा, ते घर जाळलेला, त्याचं घर नाही, त्याचं खालून हे जाळायला पाहिजे होतं देणारा.
ते त्या गोष्टी नको बोलायला आपण.
हा होय, हा, ज्यांनी जाळीला तोच जर हे करीत असला आणि त्यालाच आमच्या ओबीसीने मतदान केलं. ओबीसी सारखे तुम्हाला सांगतो, ओबीसी समाजाला पण माझा शेवटला आव्हान आहे, कारण जर खरे खानदानी ओबीसी असताना, खानदानी एस सी एस टीवाले आपण असतो न, तर यायला नक्कीच ह्या येणाऱ्या काळामध्ये यांचं यांना हात दाखवणं गरजेचं. एवढंच माझा ओबीसी आणि एस सी एस टीला सवाल आहे. कारण इथून मोरं मुस्लिम मागासवर्गीय निवडून दिलेलं परवडतं, पण ह्या लोकांना सापाला दूध पाजण्यात चूक आहे, कारण निवडून आपणच देतो. हां, हे साप आहेत, हे कवा चावते आणि पत्ता नाही. त्याच्यापेक्षा हे बिचारे गोरगरीब यायचं जर सत्ता आली तर निदान आपल्याला धरून चलते.
आता काही जण म्हणतात जे जी आर काढलाय त्याचा फायदा झालाय, तर काही जण म्हणतात सरकारने फसवलं.
अहो तसं नसतंच आहे, अक्षरी आहे ते. ऐका, मी मला कळत नसेल, मी अंगठे बाजार असेल, पण शेवट लिखाण आहे आणि राज्यपालची सही आहे त्याच्यावर. काय त्यातलं जरी एक अर्धा ढासाळा शब्द समजा विषय ख कटला, पाच मागण्या आहेत, पाचपैकी तीन मागण्या गेल्या तर दोन मान्यता होत्या ना.